मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी नारायण सर, 2 मिनटं नारायण सरांच्या प्लॉटवर आहे. नारायण तुपे साहेब यांचा प्लॉट मी फिरतोय. या ठिकाणी मला काही सापळे दिसलेत. सेटिंग झालेली आहे चांगली आहे ना. मगाशी सुद्धा चांगला प्लॉट झाड पाहिला आपण, त्यासाठी बरीच सेटिंग झालेली आहे. हा यांनी या ठिकाणी मक्षिकारी सापळा लावलेला आहे. येलो कलरचा हा ट्रॅप दिसतोय आपल्याला, पण हा उलटा लावला आहे का सर?
नाही सर, बरोबर आहे. हे काही मासे आले ना त्याच्यात.
बरेच जण असं लावतात आणि या बल्बमध्ये माश्या दिसतात, असेही लावतात बरेच जण.
आणि ते
आणि हे वर लटकवलेलं असतं, पण हे अशी सिस्टीम आहे याची.
हो. अशी सिस्टीम अशी, कारण याच्यातून आलं ना, हे भरल्यानंतर इथून निघून जातं माशा, आणि अशी खाली पडल्यानंतर माशी लवकर निघत नाही.
ठीक ठीक, हरकत नाही. माश्या आलेल्या आहेत. हां, लवकर वर निघत नाही. हां हां हां.
हा
हे कुठलं लावले? किती रुपयाला भेटला मक्षिकारी सापळा?
हा 55 रुपयाला भेटला, पाटील बायोटेकचा आहे.
55 रुपयाला एक भेटला, त्या वडीसहित, वडीसहित भेटला.
हा एक म्हणजे सगळं पूर्ण कंप्लीट ओडीस आहे.
अच्छा. आणि ज्या फळमाश्या आहेत त्याच्यामध्ये अडकतात आहे की नाही?
हो, अडकतात. हे काय अडकलेलं आहे ना, हे काय हे बघा ना किती माशी अडकली.
हां, दिसतंय दिसतंय.
आणि शक्यतो असेच लावलेलं पुरलं सर, कारण की याच्यामध्ये खाली गेल्यानंतर माशी वरती येत नाही.
हां, खाली एकदा पडली की खालीच गेली, म्हणजे फडफड करत खालीच.
हो, खाली वरती येत नाही, कारण गॅस तयार होतो ना त्याच्यात गोळी असल्यामुळं.
हां हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तुमच्याकडे सेटिंग जर होत असेल अशा पद्धतीचं किंवा याच्यापेक्षा चांगलं, हे जे दिसतंय सेटिंग आपल्याला, तर यांनी खूप अगोदरच त्यांनी प्रकाश सापळे लावलेत. प्रकाश सापळे नाही, सॉरी, मक्षिकारी सापळे लावलेत.
हा, मक्षी सापळे.
हां, कारण भविष्यातील आता लोकांचे प्रश्न असणार आहेत की सर शेंगातून डिंक येतो, फेस येतो, त्यासाठी काय उपाययोजना करावी? त्यासाठी उपाययोजना हीच आहे की आपण असे मक्षिकारी सापळे लावू शकतो. त्यांच्याकडे सेटिंग बऱ्यापैकी चालू झालेली आहे. इथं बऱ्यापैकी शेंगा दिसत आहेत आपल्याला. तर या शेंगांना भविष्यात जाऊन डंख मारला जाणार आहे, फळमाशी येणार आहे आणि ती या शेंगांना डंख मारणार आहे, अशा शेंगांना. आणि जेव्हा डंख मारते फळमाशी तेव्हा शेंग बाद होऊन जाते, त्यातून फेस येतो, कीड लागते, काळा असा डाग पडतो आणि ती ही जी शेंग आहे ती शेंग आपली बाद होते, ती मार्केटला चालत नाही. त्यामुळं अगोदर त्यांनी ही प्रिव्हेन्शन म्हणून उपाय केला आहे की मक्षिकारी सापळे त्यांनी लावलेले आहेत.
सर, ही शेंग अगोदर लाल होती बरं का, नॉर्मली लाल होती ही शेंग ज्यावेळेस सेटिंग झाली त्यावेळेस.
काय म्हणले सर? सुरुवातीला? हां हां, नंतर हळूहळू हां हिरवी झाली का?
तर जसं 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 टेम्परेचर वाढ लागलं तसं तसं आता याचा कलर बदलू लागला. हो, हे काय हे भरपूर सेटिंग आहे बघा,
ओके. आणि एवढी सुंदर शेंग आहे ती, खूप सुंदर शेंग आहे, मला आवडली शेंग ही. हां, अशी शेंग 1.5-2 फुटाच्या आरामात वर आहे.
2 फुटाच्या वरती ती.
आणि अशा सुंदर शेंगेला जर फळमाशी डंख मारेल तर किती वाईट वाटेल ना. अशी चांगली सुंदर शेंग आपली बाद होणार आहे. इकडं पण चांगली शेंग आहे, चांगली शेंग आहे, तुम्हाला आवडला प्लॉट तुमचा. इकडे पण असे मस्त सुंदर शेंग लागलेली आहे.
आणि अशा शेंगांचंच आपल्याला रक्षण करायचं आहे फळमाशीपासून, आणि त्यासाठी त्यांनी ते मक्षिकारी सापळे लावलेले आहेत. सर, आता किती एकरचा प्लॉट आहे तुमचा
सर, माझा 3 एकरचा प्लॉट आहे.
आणि किती मक्षिकारी सापळे लावले तुम्ही?
हे 50 सापळे लावले.
50 सापळे लावलेत. आणि एकरी किती लावायला पाहिजेत?
एकरी 30 मध्ये हो जाईल सर, 25-30 25-30 मध्ये.
एकरी 30 लावायचे. ओके. त्यांनी मक्षिकारी फळमाशी जी आहे ती आटोक्यात येते.
हां
आणि तरी फळमाशी आली तर आपण काही केमिकल त्याला फवारायला सांगतो, जसं की ट्रेसर आहे 0.3 मिली, 3 मिली प्रति लिटरनी ट्रेसरसुद्धा आपण फवारणी करू शकतो.
हो, ट्रेसर आहे.
पण कीटकनाशक वापरण्या अगोदरच आपण जर प्रिव्हेन्शन हे केलं, हां हो ना, माश्या ऑलरेडी ज्या थोड्याफार होत्या त्या
हां, नाही नाही, मी आता याला 15 दिवस झाले सर लावून. हो, ज्यावेळेस माझी सेटिंग चालू झाली आणि याच्यापासून 2 फायदे होते सर, मधमाशी पण आकर्षक होती.
याने सुद्धा कलरमुळे
हो हो, कलरमुळे पण, आणि त्याचं सेंट आहे ना, नाही अडकत नाही.
मग ते मधमाशी अडकत नाही का त्यात? बसत नाही, नाही ना? <laughs> मधमाशी अडकत नाही, ती फळमाशीसाठी बनवले स्पेशल.
हो,
ओके. आणि तुम्ही मधमाशी बोलवण्यासाठी काय काय केलं इथं?
मी गुळ जाळवला सर, दाखवतो ना तुम्हाला. स्टॉप व्हिडिओ स्टॉप करू.
या या चला. आता सध्या हा आपला मधमाशी फळमाशीसाठीचा हा व्हिडिओ आहे. तर यांच्या प्लॉटमध्ये यांनी ऑलरेडी सेटिंग चालू झाली तेव्हाच त्यांनी फळमाशीचे सापळे या ठिकाणी लावलेले आहेत. हे बघा, असं सेटिंग प्रत्येक ठिकाणी काही ना काही काही ना काही सेटिंग दिसतंय मला. हा यांचा 3 वर्षाचा प्लॉट आहे. खोड अशी मजबूत झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणी सेटिंग काही ना काही काही ना काही प्रमाणात दिसते. लवकर त्यांचा माल चालू होणार आहे. त्याबद्दल तुपे सरांचं तर आपण अभिनंदन करणारच आहोत.
याच्यात गुळ जाळला सर आपण.
आणि ही बघा फ्लॉरिंग स्टेज अशी आहे.
गुळ जाळलेला होता गुळ. नाही डायरेक्ट
एकरी 15 ते 20 तुम्ही मक्षिकारी सापळे लावू शकता, ज्याने फळमाशीचा प्रादुर्भाव जो भविष्यात येणार आहे तो आटोक्यात येणार आहे.
त्याच्यामुळे आज आता संध्याकाळ टाइम झाला.
तर मित्रांनो, फळमाशी सापळे पाटील बायोटेकचं त्यांनी घेतलेलं आहे. पाटील बायोटेक यांचे फळमाशी सापळे घ्या आणि ते प्लॉटमध्ये लावा. प्लॉटच्या बाहेर लावा शक्यतो. मी सजेस्ट करत असतो की प्लॉटच्या बाहेर लावा, प्लॉटमध्ये नका लावू, कारण आपल्याला फळमाशींना प्लॉटमधून बाहेर घेऊन जायचं आहे. तुम्ही प्लॉटच्या मध्ये लावलात तर मग काय होतं, ते फळमाशा येतात, ट्रॅपमध्ये अडकतात, पण जाता जाता त्या कार्यक्रम करून जातात. कार्यक्रम म्हणजे शेंगांना डंख मारून जातात. त्यामुळं शक्यतो प्लॉटच्या बाहेरच्या बाजूला सापळे लावायला हवेत असं माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे सर.